महाडमध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांचा पक्षप्रवेशचा धडाका सुरू. नातेगावातील नागरिकांनी केला शिवसेना पक्षप्रवेश. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केलाय. आज नाते विभागातील नातेगावच्या टाकीची आलीमधील पांडे भावकीचे मनोहर शंकर पांडे, शशिकांत मारुती पांडे, श्रीधर मारुती पांडे, सुरेश रामचंद्र पांडे, मुरलीधर पांडुरंग पांडे, अरविंद मारुती पांडे, शैलेश मनोहर पांडे, मनोज मनोहर पांडे, संकेत सुरेश पांडे, सुचित पांडुरंग पांडे, ऋषिकेश शशिकांत पांडे, अक्षय सुरेश पांडे, सुभाष बंडू पांडे, कृष्णा बंडू पांडे, बंडू विष्णू पांडे, मीनाक्षी मनोहर पांडे, गीता सुरेश पांडे, शीतल पांडे, श्रद्धा पांडे, स्नेहा पांडे, ऋषाली पांडे, मंगला पांडे, शिल्पा पांडे, समीक्षा पांडे, पूजा पांडे, मुनिका पांडे, मयुरी पांडे, सानिका पांडे, सुमित्रा पांडे अशा जवळपास सर्वच पांडे भावकीनं आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत काँग्रेस पक्षाला हात दाखवत शिवसेना पक्षाचा भगवा झेंडा हातात घेतलाय. पर्यायाने याचा फटका विधानसभेला बसणार असल्याचं बोललं जात आहे. या पक्षप्रवेशावेळी आमदार भरतशेठ गोगावले त्याचप्रमाणे स्थानिक शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
नातेगावातले ग्रामस्थ टाकीची आई पांडे भावकी हे आज गेली बरेच वर्ष काँग्रेस पक्षामध्ये होते आणि काँग्रेस पक्षातनं ते आज भरतशेठच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. भरतशेठच्या नेतृत्वाखाली ते प्रवेश करत आहेत. त्यांचा निर्धार झालेला आहे की चौथी टर्न भरतशेठनी मारावं आणि त्याच्यामध्ये आमचं सगळ्यांचं योगदान असावं, म्हणून त्या योगदानामध्ये ते सगळ्यांनी केलं आहे आणि जास्तीत जास्त मताचं नातेगावामधनं लीड द्यायचं हा सगळ्यांचा निर्धार झालेला आहे आणि त्यामुळं ते आज सगळे भरतशेठ गोगावलेंच्या यांच्या ह्याच्यासाठी प्रवेश करत आहे पक्षामध्ये आणि सगळे एकत्र येत आहेत आमच्याबरोबरच.